नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज आपण हा व्हिडिओ का इथे घेतलेला आहे, कारण तुम्ही बघू शकता एका महिलेने किती धीरंगाईने, हिमतीने आपल्या कुटुंबाला इथे वाचवलेलं आहे चोरट्यांपासनं. तर हे चोरटे जे आले होते घरात घुसण्याचा प्रयत्न करत होते आणि हा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त व्हायरल होत आहे आणि तिने किती ताकदीने जे आहे तर पूर्ण हिमतीने तिने दरवाजा बंद केला आहे. आणि तुम्ही नीट बघू शकता दरवाजाला दोन कड्या आहे, खाली एक कडी आहे आणि वरची एक कडी आहे. तर वरची कडी लावण्याचा प्रयत्न तिला तिचा जो चुकला तर तिने खालची कडी लावून घेतली. खालची कडी लावल्यानंतर घराजवळ घरात असलेला जो मोठा सोफा होता तो तिने ओढून दरवाजाला इथे लावलेला आहे. सोबतच तिने खूप आरडाओरडा करत मुलांना देखील सावध केलेला आहे. तर असं ऐकायला आलेलं आहे की ही महिला जी आहे तर धुणं वाळवत घालायला वरती टेरेसवर गेले होते आणि तिथून तिने या माणसांना बघितलं तिच्या घरामध्ये एंट्री करताना आणि तिने खूप हिमतीने आणि चालाकीने जे आहे चोरट्यांपासून तिला आणि तिच्या मुलांना इथे वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि घरामध्ये चोरी होऊन न देण्याचं जे तिने धाडस दाखवलेलं आहे. आणि हे तीन चोर होते, तर तुम्ही बघू शकता एकटीने किती ताकद लावून दरवाजा बंद केलेला आहे. तर हा महिला ह्या महिलाचं जे आहे सगळीकडे खूप कौतुक होत आहे. तर ह्या महिलेने जे आपले मुलं दोन घरी होते तर मुलांना देखील खूप हिंमत दाखवली आहे. मुलांना देखील हिमतीने आवाज देऊन मुलं देखील बाहेर आले आहे. सुरुवातीला जे तिची मुलं आहे त्यांना काही कळलंच नाही की आई काय करते आहे, पण आई जे आहे तर पूर्ण हिमतीने आपलं दरवाजा बंद करत होती. आणि सध्या जे आहे पंजाबच्या या महिलेचं आपल्या देशभरातून कौतुक होत आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये जे आहेत हा व्हिडिओ इथे कॅप्चर झालेला आहे आणि इथे हा व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झालेला आहे. तर ज्या महिला घरी असतात त्यांनी सतर्क राहा याच्यासाठी हा इथे व्हिडिओ सगळीकडे जो आहे व्हायरल पण झालेला आहे. आणि खेडोपाड्यातल्या महिला असो किंवा शहरातल्या महिला असो यांनी देखील हा व्हिडिओ बघावा आणि यातून बरंच काही शिकण्यासारखं देखील आहे. तर तीन जे चोरट्यांना आहे तर ही एकटी महिला जी आहे तर जड भरलेली आहे आणि हिने जे पूर्ण तिचं सोफा वगैरे लावून झाल्यानंतर फोन केलेला आहे. तर तिने शेजारी किंवा आसपास घरच्यांना फोन केला असावा आणि माणसं जे आहेत गोळा करण्याचा प्रयत्न केला असावा. मुलांना देखील ती आपल्याजवळ बोलवत आहे. खिडकीतनं सुद्धा ती बघत आहे की ते चोरटे जे आहेत ते गेले आहेत की नाही. तर अशा पद्धतीने जे आहे ते ह्या महिलेने खूप जास्त जे आहे इथे चालाकी दाखवलेली आहे आणि शेवटी हे जे चोरटे आहेत तर यांना पळण्यासाठी तिने इथे भाग पाडलेला आहे. तर ह्या महिलेचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.